हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आजसुद्धा मी तुमच्यासोबत एक व्लॉग टाईप व्हिडिओ शेअर करणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की वेट ग्राइंडरमध्ये मी इडली डोशाचं बॅटर हे अगदी छान वाटून घेतलं होतं आणि तोच व्हिडिओ मी इथे कंटिन्यू केला आहे. शिवाय आपण काल डीमार्टमधून राशनसुद्धा भरलं होतं. राशनमध्ये मी काय काय आणलेलं आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शिवाय मुलीसाठी मी इथे डोसा नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी बनवला होता. बऱ्याच दिवसातून टोमॅटोची भाजी बनवली होती, तर हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला असेच व्लॉग टाईप व्हिडिओ पाहायला आवडणार असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. तर काल आपण इथे पाहिलं होतं की वेट ग्राइंडरमध्ये मी इडली डोशाचं बॅटर हे छान वाटून घेतलं होतं आणि फर्मेंट करायला ठेवलं होतं. मुंबईमध्ये सध्या थोडीशी थंडी जाणवू लागलेली आहे, त्यामुळे पीठ हे छान फर्मेंट व्हावं यासाठी या भांड्यावरती मी क्लीन रॅपनी रॅप केलं होतं, म्हणजे हे बॅटर आहे ते अगदी छान फर्मेंट होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे बॅटर अगदी छान फुललेलं आहे, दुपटीपेक्षा जास्त फुललेलं आहे. आणि त्यातील थोडंसं बॅटर मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. आज मी डोसे बनवणार आहे. मुलीला डोसे खूप आवडतात, तर ती नाश्त्यासाठी सुद्धा डोसे खाणार आहे आणि ती बोलली मला टिफिनसाठी पण मम्मा डोसेच दे, तर त्यासाठी मी इथे डोसे बनवते. डोसा तव्यामध्ये टाकण्यापूर्वी मी त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन घेतला आणि ते छान पुसून घेतलं आणि तेल तूप वगैरे बटर काहीही न लावता आपल्याला मधून सुरुवात करत डोस्याचं बॅटर टाकायचं आणि पळीने असं गोल गोल फिरवत आपल्याला कडेपर्यंत यायचं आहे. त्यामुळे अगदी छान पातळ असे डोसे बनून तयार होतात. वरून मी थोडंसं तूप लावलं, म्हणजे मग आपण घरीच खायला बनवतो तर तुपाने डोश्याची चवसुद्धा अगदी छान लागते, तर त्यामुळे मी अशा पद्धतीने तूप लावून डोसे बनवते. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला छान असा डोसा बनवून इथे तयार झालेला आहे. तर मुलीला गरम गरम डोसे खूप आवडतात, त्यामुळे तिने नाश्त्यासाठी सुद्धा खाल्ले आणि ती बोलली मला टिफिनसाठी पण डोसेच दे. तर इथे मी ही चटणीसुद्धा बनवली. तिला बटाट्याची भाजी वगैरे डोस्यासोबत आवडत नाही, त्यामुळे मी फक्त चटणी आणि डोसेच तिला नाश्त्यासाठी दिले आणि त्याचबरोबर टिफिनसाठी सुद्धा हेच दिलेलं आहे. ओल्या खोबऱ्याची चटणीही बनवली होती डोशासोबत खाण्यासाठी. त्यामध्ये ओलं खोबरं डाळवं टाकलं होतं, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकल्या होत्या. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून थोडंसं असं जाडसर म्हणजे घट्टसर वाटून त्यापासून चटणी बनवली होती. आता इथे नाश्ता झालेला आहे आणि टिफिनसुद्धा झाला. आता मी रात्री जे राशन आणलं होतं त्यातील बरंचसं म्हणजे मला दळण वगैरे करायचं होतं ते मी बाजूला काढून ठेवलं आणि भरून ठेवलं. शिवाय पोहे वगैरे सुद्धा चाळून भरून ठेवले, डाळी वगैरे हे सर्व काढून ठेवलं आणि राहिलेलं हे जे काही होतं म्हणजे खाऊचच आहे. आणि यासोबत मी एक मोठा कंटेनरसुद्धा घेऊन आलेले आहे. तर सर्वांच्याच घरी मुलं असतात, मुलांना बाहेरचं खायला खूप आवडतं आणि बाहेरचं त्यांना डायरेक्ट देण्यापेक्षा जर असं बाहेरून काही विकत आणलं आणि घरच्या घरी आपण घरच्या तेलामध्ये किंवा जर नूडल्स वगैरे बनवायचे असतील तर ते आपण जास्त भाज्या घालूनसुद्धा बनवून देऊ शकतो. तर अशी एक छोटी कढई मला घ्यायची होती, तीसुद्धा मी डीमार्टमध्ये घेतली. त्याचबरोबर आता फेस्टिवमध्ये जे पेढे वगैरे किंवा काही मिठाई वगैरे आली होती तर ते सुद्धा घेतलं. तर या पद्धतीने आपण तुम्हाला माहीत असेल की बरेच जण डीमार्टमध्ये शॉपिंग करतात आणि डीमार्टमध्ये बऱ्याचशा वस्तू ह्या अगदी खूप छान डिस्काउंटमध्ये भेटतात. आणि इथे मी हे अगरबत्तीचे वेगवेगळे फ्लेवर आणलेले आहेत. नेहमी नेहमी एकाच प्रकारचा फ्लेवर वापरूनसुद्धा कधी कधी कंटाळा येतो आणि मग सकाळी वेगळा फ्लेवर, संध्याकाळी वेगळा फ्लेवर असा आपण वापरला तर मग अगदी छान वाटतं. तर इथे देवाचं जे तेल असतं ते आणलं आहे. शिवाय मग हा चिक्कीचा गूळ आणला आहे, कारण आता मला थोडीशी चिक्कीसुद्धा बनवायची आहे, त्यासाठी गूळ पावडर वगैरे आणि मुलींसाठी हे खाऊ वगैरे आणलं आहे, कारण आता स्कूलसुद्धा चालू झालं आहे आणि मग त्यांना मध्ये मध्ये थोडंसं स्नॅक्स हवं असतं. हा मँगो फ्लेवरचा टँग आणला आहे, शिवाय कोकम सरबतसुद्धा मी घेतलेला आहे, कारण मग स्कूलमधून वगैरे आल्यावर किंवा आपण बाहेरून आल्यानंतर आपल्याला थोडंसं असं घ्यायला बरं पडतं. तर दुसरं कोल्ड्रिंक घेण्यापेक्षा टँग जर घरी असेल तर मग कुठलं कोल्ड्रिंक वगैरे नसेल तरीसुद्धा चालतं. तर इथे मी यावर्षी लोणचं बनवलं नव्हतं, म्हणजे आंब्याचं लोणचं, त्यामुळे मी बाहेरूनच असा हे रेडीमेड जे लोणचं असतं ते विकत आणलेलं आहे आणि ते आता मी काढून काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर असं थोडंफार जे खाऊ आहे, वरचा खाऊ तो मी थोडाफार घेऊन आले, पण नेहमी नेहमी मी ते देत नाही, आठवड्यातून एकदा वगैरे असा थोडासा त्यांना खायला देते, त्यामुळे तो एका मोठ्या कंटेनरमध्ये मी भरून ठेवणार आहे. त्याचबरोबर झाडांवरती असं स्प्रे करण्यासाठी, पाणी स्प्रे करण्यासाठी मी हे स्प्रे बॉटल आणले आणि इथे हा आटा ब्रेड असतो तो सुद्धा आणला आहे. शिवाय इथे मी मला अजून एकदा चिवडा बनवायचा आहे, त्यामुळे मी थोडेसे पोहेसुद्धा आणलेत. आणि इथे हे मी महिन्याचं पूर्ण राशन भरलं आहे, त्यामुळे महिनाभर जेवढे काही स्नॅक्स किंवा हे जे आपले पॉपकॉर्न वगैरे आहेत त्याचे वेगवेगळे फ्लेवर्स आता डीमार्टमध्ये भेटतात, तर ते सुद्धा मी आणले. आणि माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या आता नाश्त्यासाठी घरी येणार आहेत, म्हणजे दिवाळीचा फराळ वगैरे करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी थोडंसं हे कोल्ड्रिंकसुद्धा आणलं आहे. आणि हा एक कंटेनर आणला आहे, अशाच टाईपचा मोठा कंटेनर माझ्याकडे आहे, अगदी तीनशे चारशेपर्यंत हे कंटेनर येतात आणि अगदी एअरटाईट आहे, त्यामध्ये आपण बऱ्याचशा वस्तू स्टोअर करू शकतो. तर हा मोठा कंटेनर आहे, यामध्ये मी जो खाऊ असतो वरचा खाऊ तो स्टोअर करून ठेवते, म्हणजे मग जे स्टीलचे डबे असतात ते मग शोधायची गरज लागत नाही, यामध्ये अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थित सापडतात. आणि या जे खोललेले पॅकेट आहेत त्याला अशा मी क्लिप लावून ठेवलेत, म्हणजे आत ठेवलेल्या सर्व वस्तू अगदी छान टिकतात सुद्धा. तर यातलं जे पहिलं जुनं होतं ते मी सर्व काढून घेतलं आहे आणि त्यानंतर हा कंटेनर व्यवस्थित पुसून आपल्याला जे पॅकेट आहेत म्हणजे बिना खोललेले पॅकेट ते खाली ठेवायचे आहेत आणि फोडलेले जे पॅकेट आहेत ते वरती ठेवायचे आहेत. तर हा जो कंटेनर आहे छोटा कंटेनर मी आत्ता घेतलेला, तर तो मला स्टेशनरी वगैरे ठेवण्यासाठी हवा होता, म्हणजे जे क्राफ्ट आर्ट त्यासाठीचं जे लागणारं सर्व साहित्य असतं मुलांचं, तर त्यासाठी मी तो मोठा कंटेनर घेतला. हा कंटेनर जरी प्लॅस्टिकचा असला तरी एकदम मजबूत आहे आणि त्याला खाली व्हील्स वगैरे आहे, त्यामुळे तो आपण अगदी सहज एका जागेवरून दुसऱ्या जागेवर सरकवू शकतो. आणि त्याचं जे वरचं पॅकिंग आहे ते सुद्धा अगदी एअरटाईट आहे. तर मी इथे जे काही एक्स्ट्राचं आणलेलं होतं, म्हणजे अगदी पॅकवालं होतं, ते सर्व खाली टाकून ठेवलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा फ्रायडेला मुलींना थोडं म्हणजे नेहमीच आपण हेल्दी हेल्दी देतो, पण असं जर थोडं वेगळं दिलं तर त्यांनासुद्धा बरं वाटतं. सध्या आता दिवाळीचा फराळसुद्धा आहे, त्यामुळे हे सर्व पॅकेट्स आहेत ते मी पॅक करून ठेवलेत. आणि खाऊसाठी जर आपण असा एक वेगळाच डबा किंवा कंटेनर काही जे असेल ते वेगळं असं ठेवलं तर मग नेहमी आपल्याला जे स्टीलचे घरातले डबे असतात किंवा मोठे डबे असतात ते शोधावे लागत नाहीत. तर इथे मी सर्व या कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलं आहे. आणि आता त्यानंतर आता आपण स्वयंपाक बनवतो आहे. तर रात्री ज्या भाज्या आणल्या होत्या त्या छान सुकलेत आणि त्याचे जे कंटेनर आहेत ते सुद्धा मी छान धुवून सुकवून ठेवलेत. आता त्यामध्ये मला भाज्यासुद्धा भरून ठेवायच्या आहेत आणि इथे आपण स्वयंपाकाची तयारी करतोय. पहिल्या जुन्या ज्या काही थोड्याफार भाज्या होत्या त्या काढल्या, त्यानंतर मिरच्या काढल्या. तर यातल्या मिरच्या अशा पिकलेल्या लाल झालेल्या होत्या त्या मी काढून अशा उन्हाला थोड्याशा बाजूला ठेवून दिलेत, कारण नंतर शेजवान चटणी बनवायची असेल किंवा मग आपल्याला जर ताकाची जी आपण दह्याची कढी बनवतो तर त्याला फोडणी देण्यासाठी या मिरच्या वापरू शकतो. तर इथे मी पीठ मळून घेते, म्हणजे कणिक मळून घेते. इथे माझ्याकडे हा आगाराचा स्टँड मिक्सर आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं की यामध्ये मी लोणी बनवलं होतं. अगदी छान लोणी निघतं. यामध्ये तीन अटॅचमेंट आहेत, म्हणजे आपल्याकडे आपल्याला जर कणिक वगैरे मळायची असेल किंवा मग ब्रेडसाठी किंवा पाव बनवण्यासाठी आटा बनवायचा असेल तर त्यासाठी वेगळं क्रीमसुद्धा आपण यामध्ये फेटू शकतो, किंवा मग लोणी वगैरे बनवायचं असेल किंवा मग केकचं बॅटरसुद्धा बनवू शकतो. अगदी कमी वेळेमध्ये यामध्ये कणिक मळून तयार होते आणि सारखं लक्ष ठेवावं लागत नाही. आपण यामध्ये कणिक मळता मळता भाजीला फोडणी देणं किंवा मग कटिंग चॉपिंग जे काही करायचं आहे ते करू शकतो. तर इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देतोय. तर बरेच दिवस झालं मी टोमॅटोची जी चटणी किंवा तुम्ही काय सुकी भाजी म्हणत असाल तर बरेच दिवस झालं मी टोमॅटोची सुकी भाजी केली नव्हती. तर मला टोमॅटोची सुकी भाजी बनवायची होती, त्यासाठी मी सर्व कटिंग करून घेतलं आहे. आणि इथे कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकायचं, तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि जिरे टाकले आणि छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी मिरची कट करून घेतली होती ती टाकली. त्यानंतर कांदा टाकला. कांदा जेव्हा आपण टोमॅटोची चटणी बनवतो तर कांदा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे मग ती भाजी खूप छान लागते. तर याला मी छान असं परतून घेतलं थोड्या वेळासाठी कलर चेंज होईपर्यंत आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे मग कांदा पण अगदी पटकन शिजला जातो. तर याला थोडंसं असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद टाकली आणि लाल मिरची पावडर टाकली. आपण यामध्ये मिरच्यासुद्धा टाकल्या होत्या, त्यानुसारच आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. इथे बाजूला मी भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे आणि रात्री मी आमटी बनवली होती, त्यातली आमटी थोडीशी शिल्लक राहिलेली आहे आणि त्यामुळे मी इथे बाजूला भाताचा कुकर लावलेला आहे. आपण दोन ते तीन टोमॅटो आधीच कट करून घेतले होते, ते टोमॅटो यामध्ये टाकले. टोमॅटोची जी भाजी आहे ती अगदी पटकन बनवून तयार होते आणि ही जास्त नाही शिजवली तरीसुद्धा चालते, कारण तशीसुद्धा खायला ही भाजी अगदी छान लागते. तर इथे यामध्ये आपण सर्व मसाले वगैरे आधीच टाकले होते, पण याला थोडासा अजून कलर यावा आणि तिखट मला थोडंसं कमी वाटलं म्हणून यामध्ये मी अजून एक चमचा घाटी मसाला टाकला आणि याला थोडंसं असं मिक्स करून घेतलं आणि याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटासाठी मी याला असं शिजू देणार आहे. तोपर्यंत आपलं चपातीसाठीचं पीठ हे अगदी छान मळून तयार झालेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि इथे आपली भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे आणि त्यानंतर मी चपात्या बनवल्या आणि असा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का हे कमेंट करून नक्की सांगा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.